महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुण्याच्या वडगाव शेरी मतदारसंघातून शरद पवार गटाचे बापू पठारे विजयी झालेत. अजित पवार गटाच्या सुनील टिंगरेंचा त्यांनी पराभव केलाय. पुण्यात महाविकास आघाडीला एक जागा मिळवून दिली आहे. बापू पठारे अवघ्या 5000 मतांनी विजयी झालेत. 14व्या फेरीपासून बापू पठारे यांनी आघाडी घेतली होती, ती अखेरपर्यंत टिकवून ठेवत पठारे यांनी विजय मिळवलाय. पुण्याच्या वडगाव शेरीत अखेरच्या क्षणापर्यंत महायुतीच्या उमेदवारीबाबत रस्सीखेच सुरू होती. मुळीक यांनी शेवटच्या क्षणी उमेदवारी अर्ज मागे घेतला, तेच पराभवाचं कारण असल्याची शक्यता आहे. तसेच टिंगरे यांच्याबाबत पोर्शे अपघात प्रकरण नडलं का याबाबत सवाल उपस्थित केला जातोय. माजी आमदार बापू पठारे यांनी भाजपमधून शरद पवार गटात प्रवेश केला आणि उमेदवारी मिळवली. आता रिंगणात टिंगरे आणि पठारे असे दोन आजी माजी आमदार हेच प्रमुख उमेदवार होते. त्यांच्यात लढत झाली. टिंगरे यांना पोर्शे कार अपघात प्रकरण नडणार की त्यांनी केलेली विकास कामे त्यांना तारणार? पठारे यांनी आमदार असताना मतदारसंघात केलेली कामे त्यांना विजय मिळवून देतील की ऐनवेळी पक्षांतर करणं त्यांना त्रासदायक ठरेल, यावरून विजय ठरणार होता. अखेर बापू पठारे विजयी झाले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.